आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीचा प्रचार देशभरातच रंगू लागलेला आहे. महाराष्ट्रात सुद्धा प्रचार सभा चालू आहेत, रोड शो होत आहेत, सोशल मीडियाद्वारे कॅम्पेनिंग सुद्धा केलं जात आहे. मात्र या सगळ्यामध्ये आत्ता आपल्याबरोबर अशीही एक पिढी आहे ज्या पिढीने सोशल मीडिया नसतानाचा प्रचार कसा असतो हे सुद्धा पाहिलेलं आहे. तेव्हाच्या काळचा प्रचार आणि आत्ताच्या काळच्या प्रचारामध्ये काय बदल आहेत, प्रचाराची साधनं कशी बदललेली आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज मी पुण्यातल्या विविध भागांमध्ये असलेल्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधून त्यांचे त्यावेळेसचे निवडणुकीतले आणि प्रचारामधले अनुभव जाणून घेणार आहे. माझ्याबरोबर आत्ता इथे दोन आजोबा आहेत, त्यांच्याशी त्यांचे अनुभव, त्यांच्या वेळेसच्या निवडणुकांचे अनुभव जाणून घेणार आहोत. आजोबा, काय सांगाल, तुमच्या वेळेस तुम्ही पहिल्यांदा कधी निवडणूक म्हणजे इलेक्शन केलं होतं, मतदान केलं होतं, काही आठवतं का तारीख वगैरे?
एक्झॅक्टली तारीख आठवत नाही, पण साधारण एक दहा वीस प वर्षापासून मी म मतदान करतो आहे. आणि मतदान करताना वीस वर्षापूर्वीचा काळ आणि आत्ताचा खूप जमीन आसमानचा फरक आहे. त्या काळामध्ये जे कॅम्पिंग व्हायचं ते अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, कुठल्याही प्रकारचं एक भीती नसायची किंवा हा विरोधी पक्षाचा आहे, हा आपल्याला काय त्रास देईल का, किंवा कोणी कोणाबद्दल काही बोललं तरी तेवढं हे नसायचं. प्रत्येकाला आपले विचार मांडता यायचे, आपले मतं मांडता यायची. पण आत्ता सध्याचं जे वातावरण बघतोय गेल्या दहा वर्षामध्ये, हे इतकं विचित्र झालेलं आहे की म्हणजे मुळात जे उभे राहिलेले आहेत लोकं, त्यांच्याकडनं देशाच्या कारभारासाठी जे आपल्याला अपेक्षा आहेत त्याऐवजी त्यांच्या सा नेहमीच्या कॅम्पेनमध्ये सुद्धा ते नको वाटतं, जे इतक्या खालच्या पातळीवर म्हणजे थोडक्यात गेलेलं आहे की तुम्हाला वैयक्तिक लोकांच्या एकमेकावर ज्या टीका करतात त्यापेक्षा तुमच्या जे ध्येय धोरण आहे पक्षाच्या संबंधी आहे त्याबद्दल फार कमी बोललं जातं आणि पर्सनल एक एक एकमेकांचं जे हेवेदावे किंवा हे जे आहे ते नको वाटतं बघायला. आणि अशा तऱ्हेनं आत्ताचं इलेक्शन म्हणजे एक आता एक कर्तव्य आहे म्हणून आपल्याला मतदान करायचंच आहे, पण ते जे वातावरण होतं खेळीमेळीचं ते हल्ली दिसत नाही फारसं.
आत्ता आपण पाहतोय सोशल मीडिया आलेला आहे, टी व्ही आहे, त्यामुळे आपल्याला कंटिन्यू जाहिराती पाहायला मिळतात, त्यामधून आपल्याला उमेदवार कळतात, त्यांचं काम कळतं. तेव्हाच्या काळी आपलं काम पोहोचवण्यासाठी काय केलं जायचं नेमकं?
त्या काळामध्ये हा मोठा एक फरक होता की आत्ताच्या सोशल मीडियामुळं काय होतं आहे की तुम्हाला प्रत्येक उमेदवाराबद्दलची अत्यंत डिटेल माहिती मिळते. तेवढी माहिती मिळत नव्हती, मात्र निश्चितच मिळत नव्हती. पण जी काय होती ती साधारण घराणेशाहीच असायची, म्हणजे त्या त्या ठराविक त्याच घराण्यातली लोकं उभे राहिलेली असायची आणि साधारण त्यांचा एक अंदाज असायचा की लोकांना माहिती असायचं की नाही बाबा ह्या हा जो उमेदवार आहे हा चांगला आहे. तर अशा पद्धतीनं त्यांच्या एकंदर घराण्याच्या माहितीवरनं लोकांना ज्ञान असायचं. आणि शिवाय मुख्य म्हणजे त्याच्यापेक्षा जे त्यांचे जे विचार असायचे, जे भूमिका असायच्या त्या जास्त महत्त्वाच्या वाटायच्या लोकांना आणि त्या जास्त त्याच्या जास्तीत जास्त प्रचार तोच व्हायचा. त्यामुळं लो इलेक्शनला एक प्रकारची एक खेळीमेळीचं वातावरण असायचं.
आता तुम्हाला ज्येष्ठ नागरिक म्हणून जे कोणी खासदार होतील त्यांच्याकडून काय अपेक्षा वाटतात?
खास या लोकांच्याकडनं अपेक्षा, देश तर चांगला चाललेला आहे याच्याबद्दल वाद नाही, पण आपलं सध्याचं जे सा सोशल वातावरण जे आहे, सामाजिक सामाजिक वातावरण इतक्या खालच्या स्तरावर गेलेलं आहे. म्हणजे विशेषतः मला स्वतःला जे जाणवतं आहे आत्ता या क्षणी सांगावं असं वाटते की जे ध्वनी पोल्युशन या बाबतीमध्ये सरकार काहीही करत नाही आहे आणि लोक समाजाला तुम्ही कायद्याशिवाय कोणीही ऐकत नाही आणि कायद्याचीच जर भीती वाटत नसेल तर जी मनमानी चालू आहे, ध्वनी प्रदूषण म्हणजे नको वाटतं. आमच्यासारख्याला एखाद्या मिरवणुकीच्या जवळून जायचं झालं तर भीती वाटते. तर अशा प्रकारचं जे वातावरण आहे हे त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, पण हे कितपत साध्य होईल ही शंकाच वाटते. कारण हे सध्या जे आपण बघतो हे सगळे इव्हेंट मॅनेजमेंट दिसते सगळीकडं. कुठलाही सण असो, कुठल्याही सणाबद्दल आपल्याला बोलायचं नाही, पण त्या सणाचं जे पावित्र्य आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुमचं गणपतीचा उत्सव असतो तर त्या गणपती उत्सवामध्ये काय वाटेल ते अश्लील गाणी, नाच, धांगडधिंगा नको वाटतं हे बघायला. पण याच्यावर ह्या लोकांच्याकडनं अपेक्षा आहे, पण <laughs> मला नाही वाटत, कारण शेवटी हे त्यांचे एकमेकामध्ये इतके गुंतलेले आहेत की हे त्यांच्याकडनं कितपत ते प्र त्याच्यावर चेक आणतील याच्याबद्दल शंका वाटते. पण ते जर व्हायला पाहिजे मात्र हे निश्चित.
अ, नक्कीच. आपण आणखीन अ, एक आजोबा माझ्याबरोबर आहेत. आजोबा, काय सांगाल, तुम्ही अ, कधीपासून इलेक्शन करता, मतदान करताय, काही साल सांगू शकता का?
मी गेले गेले तीस वर्षापासून करतो, साधारण एकोणीसशे पंच्याऐंशीपासून.
मग तुम्ही जेव्हा अ, पहिल्यांदा मतदान केलं असेल तेव्हाचा अनुभव कसा होता, वातावरण कसं असायचं? आत्ता म्हणजे आपण पाहतोय सगळीकडे इलेक्शन प्रचार चालू आहे, तेव्हाचं एक वातावरण कसं असायचं?
त्यावेळेला एकदम सरळमार्गी सगळं काम होतं. प्र उमेदवार घरी यायचे, ते पॅम्पलेट्स द्यायचे, समजून सांगायचे त्यांच्या जो पक्ष असेल त्याची काय काय कार्यपद्धती आहे. आणि काय वेळेला मग जर आपल्याला जरूर वाटल्यास आपण त्यांच्या घरी गेलो तर आपली काही कामं असतील, म्हणजे कुठली कामं जे जनरल समाजाची, तर ते मदत करायचे, कॉपरेशन करायचे त्यावेळेला.
अच्छा, मग अ, तेव्हाच्या काळी अ, जसे आत्ता उमेदवार इझिली अवेलेबल होत नाहीत, आपण त्यांना भेटू शकत नाही, तर तसं असायचं का तेव्हा तुम्ही भेटू शकायचा?
नाही नाही, त्यावेळेला आम्ही सरळ त्यांच्या घरी जाऊन त्यांना विचारायचो, सांगायचो, बसून दहा पंधरा मिनिट चर्चा करायचो. मग ते त्याच्यात तोडगा पण काढायचे. म्हणजे चांगलं बिहेवियर त्यांचं चांगलं होतं त्यावेळेला.
तुम्हाला एखादा काही असा प्रसंग किंवा एखादा अनुभव आठवतो निवडणुकीच्या वेळेसचा जो आत्तापेक्षा वेगळा आहे किंवा काहीतरी खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका पार पडल्या होत्या, असं काही आठवतं का आता?
तेव्हा सगळ्या निवडणुका जे झाल्या ना त्या म्हणजे अशा आत्तासारख्या म्हणजे कॉम्पिटिशन किंवा खोटी कॉम्पिटिशन नव्हती. स्वस्त म्हणजे सरळमार्गी सगळं काम होतं. म्हणजे जो उमेदवार चांगलं काम करतो करतो तो निवडून यायचा आणि जे नाही करायचे ते मग राहायचे मागे.
तुम्हाला ज्येष्ठ नागरिक म्हणून काय अपेक्षा वाटतात खासदारांकडून किंवा येत्या सरकारकडून?
आम्हाला वाटतं की देश सध्या प्रगतीच्या मा मार्गावर आहेच, प्रगती चांगली केली आहे दहा वर्षामध्ये, परंतु आणखीनसुद्धा काही गोष्टी अजून अडचणरूप आहे. ज्येष्ठ नागरिकांना काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे. मग आणखीन शैक्षणिकमध्ये गरिबांना साठी काही सोयी व्हायला पाहिजे, ते पण व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
काका, तुम्ही आतापर्यंत किती इलेक्शन्स पाहिलेली आहेत?
मी आताबद्दल मोठे इलेक्शन जे आहे ना, साधारण आठ पाहिले, मोठे इलेक्शन हां, आठ पाहिलेले तर मोठे इलेक्शन आहे. दिल्लीचे जे इलेक्शन होत्या ते इलेक्शन आठ बघत आलेले आहे.
लोकसभेचे इलेक्शन.
हां, मोठे इलेक्शन.
मग तुमच्या वेळेस प्रचार कसा असायचा, काय केलं जायचं नेमकं प्रचारात?
आमच्या वेळेस ना तो प्रचार असा होता की उत्सव प्रचार होता. उत्सव म्हणतर एक लगे एक सण आल्यासारखं एक प्रचार होता. हे आताच्या इलेक्शन म्हणजे तर कसं, इलेक्शन आला कवा हा उमेदवार हा आला, तो जो थांबलेला जो खासदार आहे तो निवडून गेला कवा आणि परत परत पाच वर्षांनी येतो असं भेटीला. आताचे इलेक्शन असेल. पहिले जे इलेक्शन आमचे सुरेशभाई कलमाडी होते ते इलेक्शन लई कट्टर इलेक्शन, ते वार्ड वार्डामध्ये फिरत राहायचे ते लोक त्यावेळेस. आताचे नाही आहे. आता एकदा निवडून गेले मग त्यांना परत भेटण्यासाठी मग अजून पाच वर्ष त्यांना आपल्याला वेळ काढावा लागेल, मग ते पाच वर्षानंतरच तुम्हाला दिसणार असे होते. पहिलेचे जे होते ना आमदार म्हणा खासदार म्हणा, ते प्रामाणिकपणा होते त्यांच्यामध्ये की गल्ली गल्लीमध्ये इकडं तिकडं असं फिरण्यामध्ये हे त्यांच्यामध्ये जोश होता. यांच्यामध्ये यांना वेळच नाही आताच्या आमदाराला म्हणा किंवा खासदाराला म्हणा, वेळच नाही आताच्या, असं आहे.
तेव्हाचा प्रचार कसा असायचा, काय केलं जायचं? आता जसं व्हॉट्सॲप, फेसबुक आलंय त्यामुळे प्रचार करणं थोडं सोपं झालंय, तेव्हाच्या काळी कसं करायचं?
नाही नाही, हा झाला हा चांगली गोष्टच आहे. हा व्हॉट्सअप वगैरे त्याच्यावरनं वोटिंग वगैरे करतात किंवा काही होतं त्याच्यावरनं. जो पहिल्याचा जो होता होता ना उत्सव तो आता नाही आहे. थोडक्यात जो पहिल्याचा होता तो आता नाही आहे. पहिल्याचा लई छान होता ते आता त्यावेळेस नाही का घरी घरी यायचे, समजायचे, बोलायचे आणि की बाबा कोण आला आता,
काय करायचं नेमकं तेव्हा?
कोणी खासदार थांबलेले इलेक्शनला की तो आमच्या घरी आला समजा, एक मी सामान्य माणूस आहे, मी एका छोट्याशा घरामध्ये राहतो, तो खासदार होऊन असा नमस्कार करायचा की आम्हाला बी जरा थोडंसं हे वाटायचं, अरे खासदार आलेत आपल्या घरी. परंतु त्यावेळेस यायचे जायचे. आता जे काय आहे माहिती आहे का, एकदा आले आणि गेले आणि परत पाच वर्षानंतरच त्यांना तोंड बघण्याचा आम्हाला भेटतं फक्त एवढंच, असं फ फरक आहे याच्यामध्ये.
ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमची काय अपेक्षा आहे? येणारे जे कोणी खासदार असतील किंवा सरकारने काय करायला हवंय आता?
आत्ताचा भूमिकामध्ये आता सरकार व्हावं तर मोदी सरकारच व्हावं असे आमच्या हिशोब मनाने असं एक ते सरकार व्हावं.
त्यांनी काय करायला हवंय काम लोकांसाठी?
सध्या तर बघा त्यांचं सुळसुळीत चाललेलं आहे, सगळ्यांना कामधंदा करणं गरजेचंच आहे. ते जे करतात मोठे मोठे कामं जे छान छान चाललेले त्यांच्या हिशोबाने आम्ही ऐकतो, बसतो, टी व्हीमध्ये बघतो, ते मोबाईलमध्ये बघतो आम्ही, त्याचे कामं छान छान चाललेले आहेत मोदी सरकारचे. आता इथला खासदार जर कुणी थांबला असेल तर मी त्या मोदी सरांना बघून, मोदी साहेबांना बघून त्यांना वोटिंग करावंच लागतं आम्हाला असं.
त्यावेळी रिक्षाने स्पीकर लावून प्रचार करायचे करत होते लोक, उमेदवार, आणि घरोघरी जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेत होते. भि चुन्याने भिंती रंगवल्या जायच्या, असा तो प्र त्यावेळचा प्रचार प्रचार करायचे. पण आता य युग बदललेलं आहे. आता हे कलियुग म्हणतात. कलियुगामध्ये आता सगळं रिक्षा वगैरे सगळं बाजूला राहिलं, भिंती आता कोण रंगवत नाही. आता सगळं मीडिया, जाहिराती वगैरे त्यातून प्रचार केला जातो.
पण तुम्हाला काय वाटतं, तेव्हाच्या प्रचारातून जास्त लोकांपर्यंत पोहोचता येत होतं की आत्ताच्या?
हो, त्यावेळी जास्त येत होता. आता जरी मीडिया वगैरे सगळे पार खेडोपाडी जरी हे केलेलं असेल तरी पण त्यावेळेचं आणि आत्ताच्या प्रचारामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे.
आता तुम्हाला एक ज्येष्ठ नागरिक म्हणून येणारं जे कोणी सरकार असेल किंवा खासदार असतील त्यांच्याकडून काय अपेक्षा वाटतात?
त्यांनी गोरगरिबांची सेवा करावी, महागाई कमी करावी, जेणेकरून की सर्वसामान्य नागरिकाला आपलं बा सरकार आहे असं वाटलं पाहिजे. प्रदूषण कमी केलं पाहिजे. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी बरबाद होत चाललेली, ते कुठंतरी थांबलं पाहिजे.
काका, तुम्ही पहिलं मतदान कधी केलं हे आठवतंय का?
मी माझं पहिलं मतदान बासष्टला केलं.
आणि तेव्हाचा प्रचार कसा असायचा मग?
तेव्हाचा प्रचार म्हणजे एक म्हणजे जिथे मी राहत होतो सदाशिव पेठेत, तिथे तर खूपच चांगले हे होते. उमेदवार मुख्य चांगला असणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आमच्या वेळेस जे उमेदवार होते ते काँग्रेसतर्फे सगो बर्वे म्हणून होते. ते पुण्याचे कलेक्टर होते पूर्वी सत्तेचाळीस साली. आणि रामभाऊ म्हाळगी म्हणून होते, ते जनसंघाचे खूप चांगले हे नेते होते. तर या दोघांचा प्रचार, दोघंही फार कर्तबगार आणि खूपच चांगले होते. तर ते प्रचाराला आले तर आजकाल जसं अपोजिशनवाले एकमेकासमोर आले की एकमेकाची हुर्य उडवतात किंवा हे करतात, पण त्यावेळेस तसा अनुभव आम्हाला आला नाही, कारण दोन्ही उमेदवार सुशिक्षित आणि खूपच चांगले होते. ते दोघंही उमेदवार एकमेकांच्या हातात हात घालून प्रचाराला आले होते आणि दोघांनी एकमेकाबद्दल खूप चांगले शब्द बोलले होते. तर हा अनुभव मला खूपच चांगला वाटला आणि तो मनावरती खूपच बिंबून गेला. आता तसं दिसत नाही, कारण बरेचसे उमेदवारसुद्धा आजकाल गुन्हेगार ह्याच्यातले आलेले आहेत आणि जे गल्ली बोला बोळातले हे आहेत की दादागिरी करून हे करून तसे बरेच जण येतात आणि त्यांना उभं राहायलाच कसे काय लोक परवानगी देतात हेच कळत नाही. तर मुख्य म्हणजे उमेदवारांची निवड केली पाहिजे आणि त्याला गुन्हेगारी बॅकग्राऊंड नको. हे जर सांभाळलं तर खूपच आपलं चांगलं हे होऊ शकेल. चांगले योग्य उमेदवार द्या, कुठलीही पार्टी असून ते योग्य उमेदवार द्या, एवढीच अपेक्षा आहे बस.
अ, नक्कीच तुम्ही सांगितलं की त्या इलेक्शनला दोनही उमेदवार एकसाथ आले होते. अ, त्यावेळेस कोण जिंकलं होतं आणि मग त्यानंतरचं साजरं कसं केलं ते जो विजय होता?
त्यावेळेस स गो बर्वे जिंकले होते. त्यावेळेस स गो बर्वे माननीय ते जिंकले होते आणि रामभाऊ म्हाळगी हरले होते. पण रामभाऊ म्हाळगींनी तो आपला पराभव मान्य करून यांची मनापासून खूप त्यांना अभिनंदन केलं होतं. आणि हे असे खेळीमेळीचं वातावरण पाहिजे, पण तसं आजकाल काही दिसत नाही. आजकाल वेगळ्याकडेच आपला देश चाललेल्यासारखं वाटतो. पण काही गोष्टी चांगल्याही खूप होत आहेत देशात, नाही असं नाही. जसं तीनशे सत्तर कलम गेलं, हे गेलं, ट्रिपल तलाक संपला, नंतर पस्तीस ए हटवलं गेलं, हे काही काही खूप म्हणजे राम मंदिर बनलं गेलं की ज्या कधी होऊच शकणार नाही अशा वाटल्या होत्या त्या गोष्टी आज बनू शकतात. तर याचंही समाधान आहेच, वादच नाही.
तुम्हाला एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय वाटतं की येणारे जे कोणी खासदार असतील त्यांनी काय काम करायला हवं?
त्यांनी म्हणजे जनतेची तर कामं करायलाच पाहिजे. म्हणजे नुसते आपलं हे स्वस्त, पेट्रोल स्वस्त केलं, हे स्वस्त केलं, डाळी स्वस्त केलं, नुसतं ह्याच्यावरती आपल्या राष्ट्राची प्रतिमा नसते. तर आपल्याला बाहेरच्या देशातून सुद्धा कसे आता आजकाल पाहतात जे येणार आहे सगळे तिकडे जे इंडियन्स आहेत ते सगळ्यांना प्राऊड फील होतं. का प्राऊड फील होतं की आपल्या देशाचं नेतृत्व आहे ते खंबीर नेतृत्व आहे. आता परवाच सतरा जण इराणच्या यांनी कॅप्चर केले, त्या बोटीवरती सतरा जण हे होते, आपले भारतीय होते, पण त्यांची सुटका किंवा त्यांना जीविताची हमी देणं हे पूर्वी होत नव्हतं, कारण तेवढं आपलं सरकार ताकदवर नव्हतं. पण आजकाल तसं इवन युक्रेन अँड रशियाचं जेव्हा युद्ध झालं तेव्हासुद्धा आपण पाहिलं की आपण युक्रेनमधून किती विद्यार्थ्यांना परत आणलं. आणि not only Indians, फक्त भारतीय नाही, इवन त्याच्यात बांगलादेश, पाकिस्तान हिचे सुद्धा हे झाले. तर आपला दृष्टिकोन भारताचा खूपच चांगला आणि वाईड असतो. कधी आपण नॅरो माइंडेड हे करत नाही. हे असंच, ह्या चांगल्या गोष्टी आहेत, त्या होत राहतील असं अपेक्षा करू.
तर आज आपण पुण्यातल्या विविध ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्याशी बोलल्यानंतर आपल्याला एक गोष्ट तर प्रामुख्याने जाणवते की त्यावेळेसचा जो प्रचार असायचा तो एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा केला जायचा. म्हणजे भिंती रंगवल्या जायच्या, पॅम्पलेट वाटले जायचे, रिक्षांवरती स्पीकर लावून वगैरे प्रचार व्हायचा. आत्ताच्या काळात मात्र रोड शोज होतात किंवा प्रचाराच्या ज्या पद्धती आहेत त्या बदलल्याचं पाहायला मिळतं. मात्र आत्ता अ, सगळे उमेदवार जे आहेत ते सोशल मीडियाद्वारे आपल्या घराघरात, आपल्या फोनवरती पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र त्यांच्याशी जो एक अ, सलोखा असावा लागतो किंवा एक आपुलकीचं नातं जे मतदारांचं तेव्हाच्या उमेदवारांशी होतं, तेव्हाच्या उमेदवारांबद्दल तेव्हाचे जे आत्ताचे मतदार आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते जितकं भरभरून बोलतात तसं आत्ताचे नागरिक आत्ताच्या उमेदवारांबद्दल बोलताना जाणवत नाहीत. त्याचबरोबर या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी बोलल्यानंतर आत्ता जी वैयक्तिक लेवलला जाऊन टीका टिप्पण्या होतात, एकमेकांवरती टीका केल्या जातात, या बाबतीत कुठेतरी नाराजी असल्याचं पाहायला मिळतं. तेव्हाचे इलेक्शन्स असायचे जे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडले जायचे, हे कुठेतरी आत्ता कमी असल्याची खंत या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी बोलून दाखवल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना।
हम्म।
<laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.